सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने शेवटचे इलेक्शन म्हणत आता भावनिक साथ घालून जनतेला फसवण्याचा प्रयत्न नारायण राणे आणि राणे कुटुंबियांकडून प्रचारादरम्यान होईल मागील चौतीस वर्षात राणेंनी सिंधुदुर्गात दहशतीचे राजकारण केले राजकीय विरोधकांच्या निर्घुण हत्या करून त्यांचे कुटुंब उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न नारायण राणे यांनी केल्याची टीका कैलासवाशी श्रीधर नाईक यांचे चिरंजीव युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी केली सुशांत नाईक म्हणाले की मागील चौतीस वर्षात सिंधुदुर्गचा विकास राणेंनी का केला नाही आता विकासाच्या वल्गना करत फसवी आश्वासने देऊन जनतेला भावनिक हाक घालण्याचा डाव राणे आखला आता शेवटच्या टप्प्यातलं इलेक्शन आलेलं आहे पंधरा दिवस झालेलं आहे आणि सात मेला हे निवडणुकीचं निवडणूक आहे आणि मतदान होणार आहे तर शेवटच्या इलेक्शनच्या वेळी ते म्हणतील की आमचं आता शेवटचं इलेक्शन आहे म्हणजे नारायण राणेंचं आता शेवटचं इलेक्शन आहे असं ते भावनिक साथ या सिंधुर्गवासिंना करतील पण खरं म्हणजे एकोणीसशे नव्वदपासून आणि आतापर्यंत गेली चौतीस वर्ष या जनतेनं त्यांना साथ दिलेली आहे आणि साथ दिलेली असताना या जनतेसाठी त्यांनी काय केलं हा खरं म्हणजे विचार करण्याची गरज आहे चौतीस वर्ष जो माणूस काही करू शकत नाही तो पुढच्या वर्षात काय करणार हा प्रश्न या सिद्धूर मनात आहे खरं म्हणजे गेल्या तीस वर्षात जी दहशत पसरवण्याचा प्रयत्न नारायण राणे आणि त्यांच्या कुटुंबाने केला ती खरं म्हणजे खरं काही कुटुंबांना त्यांनी उद्ध्वस्त म्हणजे विरोधकांच्या काही कुटुंबांना त्यांनी उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला काही निर्गुण हत्या पण त्यांच्या त्यांनी केल्या आणि खरं म्हणजे ह्या करत असताना तुम्ही ह्यांना हे फक्त म्हणजे आता तुम्ही विचार कराल तर लोकसभा मतदारसंघामध्ये ह्यांना उमेदवारी मिळालेली आहे परत कणकवली विधानसभा मतदारसंघामध्ये नितेश राणे यांना उमेदवारी मिळणार आहे आणि ते आतला एक विद्यामान इथले आमदार आहे मालवण मतदारसंघामध्ये त्यांचे दुसरे मुलगे पहिला पहिला मुलगा त्यांचा नितेश राणे उमेदवारी मागत आहे म्हणजे तिनही ठिकाणी जर राणे उमेदवार म्हणून या ठिकाणी राहतील आणि ह्या ठिकाणी जर ते निवडून येतील तर किती आता याच्यानंतर दहशत पसरवली जाईल याचा अंदाज किंवा कल्पना या सुंदर नाहीये नाही आहे म्हणजे त्याच पद्धतीने म्हणजे जसे राणेंनी दहशत पसरवली त्याच पद्धतीने आमदार नितेश राणे यांनी सुद्धा या कणकोलीमध्ये दहशत पसरवण्याचा देवगडमध्ये कणकोलीमध्ये दहशत पसरवण्याचा प्रयत्न केला होता खरं म्हणजे त्यांच्याच पदाधिकाऱ्यांच्या त्यांनी गाड्या जाल्या होत्या काही प्रतिष्ठित वकिलांच्या सुद्धा त्यांनी गाड्या जाळल्या होत्या त्यांच्या गाड्या जाताना त्यांचं घर जर जळलं असतं आणि त्याच्यामध्ये काही हानी झाली असती त्यांच्या कुटुंबांना तर ते त्याला कोण जबाबदार असणार हो, असता खरं म्हणजे हे हा प्रश्न या ठिकाणी पडणार आहे त्यामुळे ह्या तिन्ही याच्यावरती जर राणे कुटुंबाचं वर्चस्व झालं हो तर ह्या सिंधुदुर्गामध्ये परत एकदा दहशतवाद आणि जी दहशतवाद आणि जो त्यांचा माज आहे तो या ठिकाणी पाहायला मिळणार आहे त्यामुळे कितीही भावनिक साध्या घ्या तर ही जनता जनार्दन आहे त्यांनीच दोन हजार मध्ये असं म्हटलं होतं की माझं दोन हजार मध्ये ज्यावेळी वैभव मी त्यांचा पराभव केला होता त्यावेळी त्यांच्या निवडणुकीच्या आधी भाषणं होती की परमेश्वर सुद्धा माझा पराभव करू शकणार नाही पण त्याच परमेश्वराने त्यांना जागा दाखवून दिली होती आमच्या दृष्टीने ही जनता जनार्दन हीच आता जी परमेश्वर आहे आणि हीच परमेश्वर जेव्हा खरं म्हणजे वाईट प्रवृत्तीचा सुरुवात चांगली होऊ शकते पण वाईट प्रवृत्तीचा अंत हा वाईटच असतो खरं म्हणजे अंताकडे किंवा राजकारणाच्या अंताकडे नारायण राण्याची शेवट होत आहे आणि तो परमेश्वरच त्यांना तो अंत वाईट करून दाखवणार आहे खरं म्हणजे आणि ह्याच प्रवृत्तीचा म्हणजे वाईट प्रवृत्तीचा सुरुवात जरी चांगली झाली तरी अंत वाईट होणार खरं म्हणजे ह्या मतदारसंघामध्ये कोणीही कार्यकर्ते शिल्लक नाही आहेत का कारण जे मूळचे बीजेपीचे कार्यकर्ते फक्त सत्रांजी उचलण्यासाठी आहेत का हा प्रश्न जनतेच्या मनामध्ये आहे भाजपच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आहे कारण तिन्ही सीट जर राणे कुटुंबच लढवणार असतील तर त्यांनी बीजेपीच्या मूळ कार्यकर्त्यांनी किंवा त्यांच्या राणे समर्थक कार्यकर्त्यांनी फक्त सत्रांजी उचल उचलायचे आहेत का सर्व पुरच्या तुमच्यासाठी आहेत का आज राणेंची फॅमिली म्हणजे आज त्यांची मुलं या मतदारसंघामध्ये दावा ठोकताय पुढे त्यांची नातवंड या मतदारसंघामध्ये दावा ठोकणार नाही कशावर हा प्रश्न जनतेच्या मनामध्ये उपस्थित होत आहे